सिक्युरिटी विजय काका मराठे आणि भरत मेकाले आलेले आहेत तिथं गेट वर त्यांना आज सोडा भरत मेकाने सुरुवात झालेली मराठे उभे आहेत सत्त्याण्णव किलोच्या पथकाच्या लढती शांभाऊ रेड कास्ट मध्ये लढतोय तो भक्त ब्ल्यू कास्टो मध्ये लढतोय तो कोल्हापूर शहरचा मोहन पाटील पाच पाच कुस्त्या चिंकून या ठिकाणी आलेले आहेत सरपंच म्हणून धनंजय म्हाडिक विनंती आहे त्या महिला बैठक व्यवस्थे बसले सगळे इकडे राहून द्या गेट वर साइड पंच गॅलरी आकाडा प्रमुख पुढे गॅलरी मऊ काय आहे काहीच नोंद नाही आहे तुम्ही पैलवानांचा सावध पैतरा बनावा लागेल कारण आताची जी समोरची कुस्ती आहे ती ब्रॉन्झ पदकाची आहे सत्त्याण्णव किलोची तो जिंकणाराय हो तो सासष्टाव्या महाराष्ट्र केसरी अधिवेशनचा पॅसिव झालेला आहे कुस्ती शेवकऱ्यांच्या माहिती करता तीस सेकंदाचा सेकंदामध्ये जर गुणाची नोंद झालेली नाही तर ब्ल्यू एक गुण मिळतो कायमच दोन्ही पैलवानाने आक्रमक राहणं गरजेचं आहे त्याला हप्ते भरण्याचा प्रयत्न पण खाली खेचून दोन गुणाची नोंद केलेली सत्त्याण्णव किलो ची एक लढत आहे जालना आणि कोल्हापूर अशी लढत सुरू आहे सासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन्ही पैलवानांचा सावध पैतुरा बनावा लागेल दोन मिनिटाची वेळ संपलेली आहे आणि गुणफलक असा आहे तीन दोन पंच तीन पंच आखाडा प्रमुख सरपंच साईड पंच चिरिया बापिल दोन पैलवान दोन कोच अशी सगळी यंत्रणा या ठिकाणी लागलेली आहे बघा सत्यानकुलीची आणखी एक ब्रांस पथकाची लढत होणार आहे आपण तयारला लागायचा आहे पैलवान पलीकडली मा मातीतली कुस्ती झाल्यानंतर आपली होईल आपण मॅट जवळ येऊन थांबायचा आहे थोडासा आक्रमक बनावा लागेल रेड कास्टूम झालेला पैलवान पट काढण्याचा सुंदर प्रयत्न ओ हो आणि दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे हप्ता भरण्याचा प्रयत्न होता झेरो पाच अशी कुस्ती सुरू आहे जालना आणि कोल्हापूर पहिल्या फेरीमध्ये तीन मिनिटाच्या पहिल्या फेरीमध्ये कोण फलक असा आहे रेड झिरो ब्ल्यू फायू, तीस सेकंदाची विश्रांती आहे सत्त्याण्णव किलोची आणखी कुस्ती आहे ब्रॉन्झ पथकाची प्रमोद अवताडे सांगली रेड कास्टूम, आणि रोहिदास शिंगाडे वर्धा ब्ल्यू कास्टूम, आपण तयार व्हायचं आहे आणि आखाड्याजवळ यायचं आहे मॅट जवळ यायचं आहे आपली ब्रॉन्झ पथकाची लढत आहे परत एकदा तीस सेकंदाच्या विश्रांतीनंतर पुन्हा कुस्तीला सुरुवात होते पहिल्या मध्ये पहिल्या फेरीमध्ये गुणफलक असायचो पाच परत समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेला आहे परत दोन्ही पैलवानाचा ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दुसरा हाफ सुरू आहे या तीन मिनिटामध्ये फैसला होणार आहे तो सत्यानो केलं या ब्रांस पथकाचा मान करी परत एकदा खाली खेचून दोन गुणाची कमाई केलेली आहे ती न जालना आणि कोल्हापुराशी लढत सुरू आहे परत एकदा दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे ती ब्ल्यु आणि झेरो नऊ अशी फक्क आघाडी म्हणावी लागेल मुळी डावाची सुंदर पकड आहे आणि मुळी डावावरती परत एकदा दोन गुणाची आघाडी करून झेरो अकरा टेक्निकल फॉल मोहन शिवाजी पाटील कोल्हापूर शहर सत्याण्णव किलो मध्ये ब्रांझ पदकाचा मानकरी ठरलेला आहे अभिनंदन पैलवान आहे अभिनंदन आहे कोल्हापूर जिल्हा